वारकरी संप्रदायातील सामान्य माणूस पण असामान्य कलेचा धनी आहे. पखवाज हे भजन कीर्तनातील प्रमुख वाद्य आहे. त्या वाद्याला आपल्या सामान्य वारकरी पोशाख, पटका, धोतर अशा सामान्य पेहराव असलेल्या शंकर बापूंनी त्यांच्या सामान्य प्रतिमेला आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवले. पखवाज वादनाचा स्वर शंकर बापूंनी जगाला ऐकवला. आज त्याच कलेचा वारसा त्यांचे सुपुत्र पंडित उद्धवराव बापू आपेगावकर सक्षमपणे पुढे चालवतायत. याचा आम्हाला नुसता आनंद नाही तर गर्व आहे आणि अभिमान आहे, हे सांगायला आम्हाला कमीपणा वाटत. महाराष्ट्रभरात अग्रगण्य वारकरी म्हणून गणले जाणारे वैकुंठवासी हरिभक्त परायण दुंडा महाराज देगलूरकर यांचे नातू असलेले गुरुवर्य चैतन्य महाराज, ज्यांच्या नावातच चैतन्य आहे, देगलूरकर घराण्याच्या या 10 पिढ्या सुद्धा विठ्ठलाच्या निसीम वारकरी आहेत ही आज सांगायला कुणालाही कसल्याही प्रकारे कमीपणा वाटायची गरज नाही आहे. आज चैतन्य महाराजांच्या रूपाने 11वी पिढी आज या ठिकाणी विठ्ठलाची सेवा करते आहे आणि त्यांचा आज शंकर बापूंच्या नावाने असलेल्या पुरस्काराने गौरव होणे हे खऱ्या अर्थानं या पुरस्काराला सार्थ ठरणारी बाब आहे, हे आवर्जून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगतो. निस्वार्थ ज्ञानदान आणि कीर्तन प्रबोधन करत परमार्थ साधणाऱ्या गुरुवर्य हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांना पद्मश्री स्वर्गीय शंकरबापू आपेगावकर गौरव पुरस्काराने आज सन्मान करण्यात येत असल्याबद्दल मी या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि त्यांनी आजपर्यंत त्यांच्या 11 पिढ्यांनी, ही 11वी आहे, जी विठ्ठलाची सेवा केली त्या सेवेलाही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं, या जिल्ह्याच्या वतीनं नतमस्तक होतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.